राम राम डॉक्टर साहेब.
राम राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दत्तराव रंगनाथराव गिराम, मुक्काम पोस्ट अमडापूर, तालुका जिल्हा परभणी.
बरं, आता आज दिनांक आहे 7 नोव्हेंबर 2023.
हां,
या ठिकाणी आपण आपल्या ऊसाच्या शेतामध्ये आहेत. तर या ऊसाला जे आपले कुठले कुठले खत औषधं वापरलेले आहेत?
आपण ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीचे प्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर.
हां, हे तिन्ही खतं वापरलेले आहेत.
हां, आणि ड्रिचिंगला ब्लूम नायट्रोकिंग प्रीमियम वापरले.
ड्रिचिंग पण केलेले आहेत.
हां, बेणे प्रक्रियासाठी
ST वापरलं होतं. बरं, आता हे भूमी पॉवर, प्रोम, पोटॅश, ड्रिचिंग वगैरे केले, त्याचा तुम्हाला काय फरक वाटतंय?
फरक म्हणजे ऊसाच्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकच साईज येते.
कांदे
म्हणजे कांद्याची साईज आहे, दाखवा बरं कशी येते थोडी. आता खालचे कांदे दाखवा बरं.
बुडापासून मोरे काय
आता बुडापासून तर शेंड्यापर्यंत सारखीच साईज आहे, सारखेच आहेत कांदे.
हे कांदे सारखे येतात, म्हणजे लहान मोठे वगैरे कुठं नाही आहेत.
नाही, आणि अंतर पण हे जास्तीच येते.
बरं बरं. म्हणजे कांद्याचा म्हणजे एकसारखी साईज आणि अंतर पण चांगलं आहे कांद्याचं.
हां, जास्त आहे.
बरं बरं बरं, असं प्रत्येक ठिकाणी असंच आहे का?
नाही, पूर्ण ऊस असाच आहे, चारी कोपरे सारखे.
कुठला जरी बघितला तर सारखाच आहे.
हो, कुठलाही बघितलं तरी सारखाच आहे.
बरं
ठोंबरे साहेब, विशेष म्हणजे जमीन पण एकदम चहापत्ती होणी झाली.
हां, जमीन पण एकदम नरम
बरं बरं. जमीन पण नरम भुसभुशीत आहे,
हा बघा आता हे
असं
एकदम नरम भुसभुशीत झाली.
नरम राहते ऊसाचं,
पांढऱ्या मुळ्या जमीन आता भूमी पॉवर याच्यामुळं आता नाही तर आपल्या जमीन एवढ्या कडक झालेल्या आहेत,
बरं बरं.
कडक झालेलं आहे.
आपल्या भूमी पॉवरमुळे एवढे झाले.
आता याचा वापर कधीपासून करता डॉक्टर साहेब तुम्ही?
मी मागचे 3-4 वर्षापासून करतो.
बरं बरं. या वापरानं तुम्ही समाधानी आहेत?
ठोंबरे साहेब. हो, समाधानी आहे.
आणि मामानं पण वापरलेलं, टरबुजाला वापर केलेला आहे मामानं.
हो, मला टरबूज आपले गेलेले त्याच्यातून सुधारले पहा.
बरं बरं.
चांगलं उत्पन्न. पुन्हा ठोंबरे साहेब, मे महिना होता,
आणि टरबुजाची खूप मोठी अशी वाढ झाली.
44 तापमान होतं, त्या तापमानामध्ये आपल्या प्रॉडक्टमुळं मामाचा प्लॉट वाचला.
हां, गांडूळ वगैरे तयार झाले होते. बरं बरं. तर आता जमीन पण चांगली आहे, ऊसाची क्वालिटी पण चांगली आहे, या वापरानं तुम्ही समाधानी आहेत.
क्वालिटी चांगली आहे, समाधानी आहे.
तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली. धन्यवाद.